बटेंगे तो कटेंगे हा धोका किंवा धोक्याचा इशारा खरं तर हिंदूंसाठी होता. या इशाऱ्यानं विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस परिणामकारक असं काम केलं आणि हिंदुत्व विरोधक रडूबाईंच्या सहानुभूतीच्या माहेरच्या साड्या लोकांनी धुवून वाळत घातल्या पारावर. पण बटेंगे तो कटेंगे या आशयघन विधानाचं पार कडबोळं करून, त्याचा पार चोळामोळा करून, सुरळी करून एका बहादरानं ती कुठे घुसवली आहे माहिती आहे का तुम्हाला? बघा,
बटेंगे कटेंगे फटेंगे वटेंगे.
ऐकलं? हा विनोदाचा षटकार पुन्हा एकदा मारलाय आपल्या नंबर 1 मामूंनी. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत आहेत, ते आता होत आहेत का? नाही. शेख हसीनांचं भारतप्रेम, मोदी समर्थन आणि त्यांचा भारताप्रती असणारा सॉफ्ट कॉर्नर हा तर एक दिखावा होता. व्यवसाय, व्यापार, उद्यम आणि इतर जे काही संबंध होते ते नीट राखण्यासाठी. खरं कारण काय होतं तर अमेरिकेनं बांगलादेशाकडे मागणी केलेला बंगालच्या उपसागरातला एक टापू जो हसीनांनी नाकारला त्यांना द्यायला, ज्या बेटावर अमेरिकन नेव्हीला आपला नेव्हल बेस बनवायचा होता. त्यामुळे काय झालं असतं, भारतासह चीन आणि बांगलादेश सकट पूर्वेकडच्या अनेक आशियाई देशांचं सार्वभौमत्व धोक्यात आलं असतं. तर हे ओळखून हसीनांनी अमेरिकेला ते बेट द्यायला नकार दिला आणि पुढच्या काही महिन्यातच बांगलादेशमध्ये धार्मिक हिंसाचार वाढला, अनाचार अनागोंदी वाढली आणि पुढे शेख हसीनांनाच बांगलादेशातून पळ काढावा लागला. त्यांच्या त्या पंतप्रधान निवासस्थानी कसे लोक घुसले, भारतानं योग्य वेळी त्यात हस्तक्षेप करून हसीनांना आपल्या देशात आणला, आसरा दिला. पण त्यानंतर बांगलादेशात जो काही नंगानाच सुरू झाला तो आपण टीव्हीवरून पाहिलाय. या सुनियोजित उद्रेकामागे अमेरिकन डीप स्टेट होतं आहे हे स्पष्ट झाले. पण आपल्या मामूंना मात्र बांगलादेशातला हिंसाचार, तिथं बळी पडलेले हिंदू, तिथली उद्ध्वस्त झालेली देवळं याला जबाबदार मोदीच दिसत आहेत. मणिपूरला मोदी गेले नाहीत, का गेले नाहीत? तर ही रेकॉर्ड आता घासून गुळगुळीत झालेली आहे. तरी सुई अटकल्यागत मणिपूर मणिपूर असा आवाज सतत राऊतांकडून येतो बाजूने कुठून तरी. उद्धवजी त्याच आवाजाची री ओढत असतात. सकाळीच आज उद्धवजींच्या पत्रकार परिषदेत सिडकोच्या जागेतल्या हनुमान मंदिराचा विषय त्यांनी मांडला. त्यांनी मोदी, शाह, फडणवीसांच्या हिंदुत्वावर पुन्हा एकदा शंका घेतली. काय म्हणतात बघा.
कारण काल आमच्या खासदारांनी माननीय पंतप्रधानांच्या भेटीची वेळ मागितली होती, पण त्यांना ती नाकारण्यात आली. कारण मी सांगितलं होतं की रितसर आपण जाऊन पंतप्रधानांना एक पत्र द्यावं आणि त्यांचे व्याप खूप आहेत, त्यांना खूप खूप देशांमध्ये फिरायचं असतं, जगभर फिरायचं असतं, भाषणं द्यायची असतात. तर कदाचित त्यांच्या नजरेत बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवरचे अत्याचार लक्षात आले नसतील, जसं मणिपूरचे आलेले नाहीत तसंच हिंदूंवरचे अत्याचार बांगलादेशात होत आहेत, मंदिर जाळलं जात आहे, आणखीन काय काय होतंय संपूर्ण सगळ्या काय बातमी येत नाहीयेत. तर केंद्र सरकारने तात्काळ काय पावलं उचलणार आहेत हे स्पष्ट केलं पाहिजे. बाकीच्या चर्चा तूर्त एक दिवस बाजूला ठेवा आणि संसदेमध्ये बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरती अत्याचारांबद्दल केंद्र सरकारची नेमकी भूमिका काय आहे आणि आपण काय पावलं उचलणार आहोत.
या बाबांना आपलं हिंदुत्व वाघासारख्या बापाकडून मिळालेला वारसा म्हणायचा तर तो हिंदुत्वाचा. ते हिंदुत्व, कट्टर हिंदुत्व, अख्ख्या हिंदुस्थानाला बाळासाहेबांनी दाखवलं की हिंदुत्वातलं कट्टर तत्व नेमकं काय असतं. त्या हिऱ्यापोटी ही असली गारगोटी जन्माला आली आणि ती जगाला शिकवायला निघाली हिंदुत्व. बांगलादेशात इस्कॉनच्या चिन्मय कृष्णदास यांना झालेली अटक, इस्कॉनच्या मंदिरांवर झालेले हल्ले हे जगभरातल्या हिंदूंसाठी दखलपात्र तर आहेतच, किंबहुना धोक्याची घंटा आहे. आज बांगलादेशात घडतंय, उद्या कोलकात्याच्या कुठल्या गल्लीबोळात हिंदू कापला गेला जातोय तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण तिथे राज करते ममता बानो, आपल्या मामूंची मोठी बहीण, यांची दिदी आहे होती ममता दिदी. माझं तर स्पष्ट मत आहे, बांगलादेशात जे घडतंय त्यावर नुसत्या बाता न मारता, मोदी शहांच्या तोंडाकडे न बघत बसता एक हिंदू म्हणून आपण काय करू शकतो याचा आधी विचार करायला हवा. भारतभरात असंख्य रोहिंगे मुसलमान घुसलेले आहेत, त्यांना आसरा देणाऱ्या राजकारण्यांना नागडं करून रस्त्यावर आणून चोप द्यायला हवा. खरं तर कोण करू शकतं? तुम्ही, मी, आपण. मुंबईतही असे हरामखोर किती लपलेत तुम्हाला माहिती आहे का? आणि त्यांना आसरा देणारे हे राजकारणी, त्या राजकारण्यांच्या विजारी फेडायला तयार व्हा मित्र. उद्धव सेना राजकीय लाभासाठी आणि आपला मोदी विरोध तीव्र करण्यासाठी उगाच चिरचिर चिरचिर करत कुठे संभाजीनगरात तर कुठे एखाद्या गल्लीबोळात 20-25 शिल्लक सैनिकांच्या हातात बॅनर देऊन बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थ नौटंकी करून दाखवतात. त्याने काय होणार आहे? बाळासाहेब ठाकरेंचा वारसा सांगता ना तुम्ही, ठाकरे आडनाव लावता ना, मग कशाला असं दबकून मोदी शहांकडे आशेनं बघता? त्यांनीच करायचं. उद्धवजींनी पुढाकार घ्यावा आणि मुंबईत एक महा अतिविशाल असा आक्रोश मोर्चा काढून दाखवावा. खरोखरच आजही तुमच्याकडे शिवसैनिकांची ताकद अबाधित असेल तर कशाला टोमणे मारत बसता? बटेंगे कटेंगे फटेंगे वटेंगे, अरे काय राव, अशा लाफ्टर चॅलेंजवाल्या कोट्या करता. मर्द मर्द करून झाला, आता तो कमरेवरचा हात बाजूला करा जो असा ठेवलाय तो, आणि खरोखरीच्या मर्दासारखं या मैदानात हिंदूंना ठाकरेंचीच shivsena वाचवू शकते हे दाखवण्याची एक संधी या निमित्तानं मिळाली आहे. पण तुम्ही तर शाब्दिक कोट्या करत बसलेले आहात. शेजारचा संजय राजाराम राऊत नावाचा माणूस उठसूट राम मंदिरावर घसरत असतो.
रामाचं मंदिर उभं करताना राम भक्त हनुमानाचं मंदिर तोडताय.
काय पोटात दुखतं? राम मंदिर बांधलंय, राम मंदिर बांधलं पण रामसेवक हनुमानाचं मंदिर तोडायला निघालात. अरे वा रे, म्हणजे हे आमचे संजू शेठ.
राऊतांचं अयोध्या हे फार जुनं दुखणं आहे. त्यांच्या अनेक लेखांमधून त्यांनी राम जन्मभूमी आंदोलनाची खिल्ली उडवलेली आहे. ते पुस्तक आणि त्यातले उतारे मी मागे माझ्या अनेक व्हिडिओंमधून वाचून दाखवलेले आहेत तुम्हाला. sanjay raut असोत की उद्धवजी, यांना स्वतःला करायचं काहीच नाही, पण मोदी का करत नाहीत हे मात्र विचारायचं असतं. ती ड्युटी ते इमाने इतबारे निभावत असतात. आजही तेच केलंय. कुठलंसं मंदिर सिडको तोडणार आहे म्हणून एवढे अगतिक झालेले आणि मोदी शाह फडणवीसांच्या हिंदुत्वाला साथ घालणारे उबाठा पाहून खरंच हसू येतं. त्या मंदिराभोवती उभी करा हिंदूंची फौज, कसं तोडतायत मंदिर हेच बघू. असा मर्दानी बाणा कधी दाखवणार मामू? पण हे यांचं काम नाही, एऱ्या गबाळ्याचं काम नाही. त्यासाठी आवश्यक आहे भगवा आर्मी. भगवा आर्मी आवश्यक आहे. मित्रो, राजकारण गेलं चुलीत, आधी माझा धर्म महत्त्वाचा. हे मर्म जाणून जर हिंदू पेटून उठला ना तर तुमच्या आमच्या सभोवतालच्या कांड्यांचं धाबं दणाणेल, त्यांचं धाबं दणाणेल यात वादच नाही. पण बांगलादेश असो वा पाकिस्तान, अफगाणिस्तान, कुठल्याही हिरव्या वाळवंटात भगव्याला हात घालण्याचं धारिष्ट्य कुठलीच लसणीची कांडी करणार नाही. पण त्यासाठी मर्दांची गरज आहे, सहानुभूती सम्राटांची नाही. भगवा आर्मी जेव्हा अस्तित्वात येईल तेव्हाच हिरव्यांचा बंदोबस्त होईल, एवढं लक्षात ठेवा. तुमचं यावर काय मत आहे हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.